पत्रकार बंधू व मीडिया, इलेक्ट्रिक मीडियाचं स्वागत करतो समाजाच्या वतीने. प्रत्येक वेळी मीडियाने आम्हाला समाजाच्या बाजूने चांगली भूमिका मांडल्यामुळे प्रशासनानं आम्हाला आज बारा पॉईंट बारा हेक्टर जागा दिलेली आहे. म्हणजे पाच खाणी समाजासाठी उपलब्ध करून दिल्या आहेत. त्यात मीडियाचा खूप मोठा हात आहे. मी त्यांचे प्रथमतः समाजाच्या वतीने धन्यवाद देतो. ॲक्च्युली एक व्यक्ती असा आहे की प्रत्येक वेळी प्रशासनावर दबाव आणून समाजाला वेठीस धरून प्रशासन पण एक आंदोलनं उपोषणं करत असतो. आता आम्हाला मिळूनसुद्धा ती खाणी खाता येत नाही. त्याचं कारण, मूळ कारण तो व्यक्ती आहे आणि त्याने जे आतामध्ये निवेदनं दिली त्याच्या विरुद्धात आम्ही आत्ता निवेदन माननीय जिल्हाधिकारी यांना दिलेलं आहे की तो प्रशासन अधिकाऱ्यांची नाहक बदनामी करत आहे आणि समाजाची सुद्धा त्यात बदनामी होत आहे. म्हणून आम्ही आता कलेक्टर साहेबांना एक निवेदन दिलेलं आहे. आप ते निवेदनाची कॉपी देतोच.
काय बदनामी केली म्हणजे नक्की काय केलं आहे?
समाजाला वेठीस धरतोय ना, समाजाला बाबा मिळालंच नाही आहे, आम्हाला मिळालेलं आहे, आम्हाला पाच खाणी मिळालेले आहेत, पण हाच व्यक्ती कोर्टात गेल्यामुळे समाजा समाजाचा पाच प्लॉट मिळाले होते, त्यापैकी दोन प्लॉट निलावाला निघाले. त्यातला एक प्लॉट मी घेतला होता, एक प्लॉट त्यांनी घेतला होता. पण बाबा समाजाबरोबर मला राहिलं गेलं पाहिजे. समाजातले व्यक्ती म्हणले बाबा तुम्ही सगळेजण आपण मिळून खाऊ. त्यावेळी मी माघारी घेतली, त्यात ॲफिडेविट सादर केलं कोर्टामध्ये, हायकोर्टामध्ये, की बाबा मी निलावात काही भाग घेत नाही, मी पारंपरिक व्यवसायात समाजाबरोबर राहायला तयार आहे. त्यांना पण आम्ही समजून सांगितलं की बाबा आपण सगळ्यांबरोबर राहू, समाजातील सगळ्या व्यक्तींना त्याचा फायदा होऊ देत म्हणून त्यांना सांगितलं होतं. पण त्यांनी ते काही केस विड्रॉल माघारी करून घेतली नाही. त्यामुळे ते जे आम्हाला पाच प्लॉट मिळाले ते आजपर्यंत तो हायकोर्टाचा स्टे असल्यामुळे त्याचा उपयोग आम्हाला घेता आला नाही. त्या दरम्यान शासनाने, प्रशासनाने आत्ता निलावात काढलेल्या काही खाणींना तात्पुरती परवानगी दिली होती. ते कशा पद्धतीने दिले होते, त्यांनी पंधरा टक्के रक्कम भरली होती आगाऊ रॉयल्टीची. तर त्या रॉयल्टीच्या अगेन्स्ट पर्यावरणाची मंजुरी त्यांना नाही मिळाली म्हणून शासनाने त्यांच्या नियमाच्या नियमा अधिकारात त्यांना तात्पुरती परवानगी दिली. त्यांच्या परवाना संपल्यावर आम्ही पंधरा नंबर प्लॉट नंबर पंधरामध्ये ॲप्लिकेशन केलं सोसायटीच्या नाव. प्रशासनानं आम्हाला ते पंधरा प्लॉटमध्ये पस्तीसशे ब्रासचं हे परमिट तात्पुरता परवाना दिला. त्याच दरम्यान त्याच्याच नातेवाईकांनी आठ हजार ब्रासचं एका व्यक्तीने टाकलं होतं. तर आठ हजार ब्रासला न देता प्रशासनानं बाबा स समाजातील स गरीब घटकांना त्याचा मिळावा फायदा म्हणून पस्तीसशे ब्रासला दिले. तर हा बाजाराने परत त्या आमच्या विरोधात हायकोर्टात याचिका दाखल केली, पण न्यायप्रविष्ट बाब असल्याने स न्याय न्यायालयाने त्याचा योग्य दाखल घेऊन ती केस निकालीत काढण्यात आली.
बरं, ती निकालीत काढण्यात आली म्हणून त्यांनी आता परत आंदोलनाचा विषय घेतला का, तर त्याला परमिट देत नाही. त्याला पर्यावरणाची मंजुरी आल्यानंतर दोन हजार बावीस तेवीसला त्याच्यानंतर त्याला पाच परमिट सोडण्यात आले, तीन परमिट. त्यात त्यानं एकाही व्यक्तीला समाजातील कुठल्याही घेतलं नाही. आणि ज्या पोरांना घेतलं तर त्यांना एका महिन्याच्या आत तुमचं मुदत हे संपलेलं आहे, तुम्ही इथनं बाहेर व्हा म्हणून. आणि त्यांचे पैसे आहेत ते मुलं इथं आमची हेमंत हे, तर त्या पोरांना सुद्धा काम करून दिलं नाही. असे कुठल्याही व्यक्तीला घेऊन तो सामावून काम करत नाही. प्रत्येक वेळी फक्त समाजाचाच वापर करून त्यांनी हे केलेलं आहे.
कोण आहे, कोण व्यक्ती?
नेमकं प्रेस आजची घ्यायचं कारण काय?
तर मी बोलतो
परवाची प्रेस झाली, त्याच्यामध्ये त्यांनी आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे, समाज म्हणून ही इशारा दिला आहे आणि आज समाज म्हणून तुम्ही इतक्या मोठ्या संख्येने जमाय, नेमकं तुम्ही आज प्रेस का घेताय, तुमची काय भूमिका आहे, काय मांडायचं नेमकंपणाने सांगा.
मी मांडतो मांडतो महाराष्ट्र राज्य वडार समाज संघटनेचे जिल्हाध्यक्ष रामभाऊ नलवडे. आम्ही गेली दहा पंधरा वर्षे ह्या खाणीच्या संदर्भात आमच्या खाणी बंद झाल्यापासून आम्ही झगडतो. ज्या ज्या वेळेला फायदा होईल त्या त्या वेळेला ह्यांनी दिलीप कुराड यांनी आमच्याबरोबर फायद्यापुरता राहिला, फायदा संपला की बाजूला इथं आत्मदहन करू, तिथं उपोषणाला बसू, हाच उद्योग केला त्यांनी आतापर्यंत. ही गरिबाची व्याख्या सांगतोय, गरीब हे कशानं, याच्याकडे फॉर्च्युनर गाड्या आहेत, इनोव्हा आहेत, याच्याकडे चार चार थ्रेशर आहेत, ही कशावर नाही गरीब, याची गरिबाची व्याख्या त्यांनी ही सांगावी, समाजास शासनाला सांगावं आणि ह्याची चौकशी व्हावं. पाच नंबर ह्याच्याकडे गाड्या नंबर पाच नंबरच्या गाड्या सगळ्या मा आमदारच्या नाहीत, कुणाच्या खासदारच्या नाहीत, पण ह्याची पाच नंबर सगळ्या गाड्या पाच नंबरच्या आहेत. हे नंबर खरे आहेत का खोटे आहेत चौकशी करावी आणि ह्याला हे कसे नंबर मिळाले हे चौकशी. ह्यांनी बारा पॉईंट बा पाच आम्हाला शासनानं दिलेलं, त्यात ह्यांनी निलावात दोन फ्लॅट बोलला आणि आमच्या पोटावर पाय आणला. आम्ही त्याच्या संदर्भात कोर्टात गेलो, अजून कोर्टात केस चालू आहे. एक नंबर प्लॅट चार नंबरमध्ये यांनी धुरळा केला नुसता, रात्रंदिवसात रात्रीसुद्धा यांनी चालवलं क्रेशर कडी मशीन चालवली आणि ह्या समाजाला वेठीस धरलं त्यांनी. आज म्हणतो महिला काल आणलेल्या बचत गटाच्या म्हणून आणल्या, मिटिंग आहे म्हणून सांगून आणली आहे आणि त्यांना कलेक्टर ऑफिसला त्याला मिटिंगला बोलावलं म्हणून सांगितलं. अशा बोलून महिला घेऊन आला, घरातल्याच महिला, दुसरे कोणीसुद्धा नाही.
घरातल्याच महिला.
आमचे आज एवढे सगळे समाजाची लोकं आले ती त्यांनी सांगावं की बाबा ही खो खरं आहे का खोटं आहे ते
आमचं निवेदनाचं द्यायचं कारण काय होतं, हे प्रत्येक वेळी प्रशासनाची आणि समाजाची बदनामी हा माणूस व्यक्ती करतो, ह्याचा स्वार्थ साधण्यासाठी फक्त हा उद्योग चाललेला आहे म्हणून आम्ही निवेदन दिलं.
समाजाला दोन मिनिट दोन दोन
आम्ही सुद्धा त्यांच्याबरोबरच होतो, आमच्यावर ते होते, इतका लढा दिला, आम्ही सगळं मिळवलं. आमचं मत काय, आता मिळालं तर आपण सगळे मिळून खाऊ ना, समाजातील जे गरीब घटके आहेत त्यांना त्याला प्राधान्य मिळालं पाहिजे ना, पण त्या व्यक्तीला सगळं स्वतःलाच हवं.
त्यांनी परमिट तीन चार परमिट मिळाली, त्याचे परमिटचं त्यांनी किती लोकांना घेतली त्यांनी सिद्ध करून दाखवं.
सुप्रीम कोर्टातून त्यांनी स्टे उठून आणला.
त्यांनी नाही आणला सर.
ऐका ना सर, सुप्रीम कोर्टातून त्यांनी स्टे उठवून आणला आणि त्या स्टे उठवल्यानंतर समाजाला खाणी मिळाव्यात म्हणून त्यांचं हे होतं.
हां ठीक.
पण त्यांचा आरोप असा आहे की समाजाला खाणी मिळत नाही, संघटना ह्या स्वतः त्या खाणी आपल्या नावावर करून घेतात. संघटनाचे अध्यक्ष जे आहेत ते अध्यक्ष संघटनेच्या नावावर ते स्वतः लाटतात असा त्यांचा आरोप आहे. समाजाला यातनं काहीच मिळत नाही असा त्यांचा आरोप आहे. म्हणजे समाजातले काय जे अध्यक्ष लोक आहेत पुढारके, हे लोक स्वतः खाणी खात्यात असा त्यांचा आरोप आहे. काय सांगाल?
दोन मिनिट दोन मिनिट.
दोन मिनिटं सर. कसं आहे, आज तुम्ही आणि आम्ही काही हे नाही आहे, तुम्ही प्रशासनाला त्याची सगळी माहिती घेऊ शकता. ॲक्च्युली त्यांनी काय पर्यावरणाची अट उठवली नाही. पर्यावरणाच्या अट उठवायसाठी महाराष्ट्र राज्य वडार संघ हा जो महाराष्ट्र म्हणजे हे त्याच्या सगळ्या सदस्यांनी तिथं ॲप्लिकेशन केलं. त्यात चार ॲप्लिकंट म्हणून पिटिशनर म्हणून चार जणांची नावं दिली. एक एवन दिलीप कुराणेंचं नाव आहे, पवार काय त्यांचं नाव, शिवाजी पवार.
शिवाजी पवार.
म्हणजे प्रत्येक जिल्ह्यातला एक एक माणूस प्रतिनिधी म्हणून आम्ही तिथं पाठवला. हा संघटनेचा विषय होता म्हणून न्यायालयानं त्याच्यावर स्थगिती दिली. स्थगिती दिल्यानंतर प्रथमतः चार नंबर प्लॉट हा निलावात गेला नव्हता, तर तिथं जागा शिल्लक असल्यामुळे ह्यानं ॲप्लिकेशन केलं की मी ॲप्लिकंट आहे, मलाच परमिट मिळालं पाहिजे, म्हणून त्यांनी परमिट स्वतः घेतलं. त्या दरम्यान दोन हेक्टरचा तो प्लॉट आहे, त्या दरम्यान एक प्लॉ एक हेक्टर शिल्लक राहिलं होतं. त्यात महाराजांनी बाबाराजांनी मला सांगितलं की बाबा तू समाजातल्या लोकांना घेऊन तिथं कर, म्हणून मी ती सोसायटीवर ॲप्लिकेशन केलं. ॲप्लिकेशन केल्यावर मला मिळालं. त्यात मी पंधरा जणांचा सभा हे घेतली आमच्या समाजातली. आणि परत तो आमचा विषय झाला की बाबा किती मग असं घ्यायचे, मग त्यात नऊ जण आम्ही आमच्या समाजातली इंदिरानगर परिसरातली नऊ जणं तिथं त्यांच्यात घेतली गाठली. त्यांना आम्ही पैसे पण दिले, जे रॉयल्टीचं चलन भरावं लागतं ते पैसे आम्ही तिथं त्यांना दिले. एका महिन्याच्या आत त्या मुलांना ते म्हणले की बाबा हे संपलेलं आहे तुमचं, तुम्ही जेवढे पैसे दिले तेवढं तुम्ही उत्खनन केले, ह्याचं काय तुम्हाला आता तुम्ही बंद करा. मग त्या दरम्यान माझे त्यांचे वादविवाद झाले. अहो तुम्ही म्हणलं परमिट आहे, मोजणी आल्यावर बघू आपण त्याचा काय हिशोब आहे, तर त्या त्याप्रमाणे करता येईल ना, तुम्ही त्या पोरांना करू द्या. त्यांनी त्या मुलांना करून दिलं. तिथून पुढे नंतर त्यांचं परमिट संपलं सहा महिने, त्यांनी परमिट रिन्युअलसाठी अर्ज केला, त्यांना ते परमिट मिळालं परत. नंतर माझ्या सोसायटी मी परत अर्ज केला, तर ह्या दरम्यान त्यांनी अर्ज केला की बाबा हा मी हे मलाच कोर्टानं दिलेलं आहे आणि बाकी कुणाला तुम्ही समाजातल्या कुठल्याही व्यक्तीला माझी परवानगीशिवाय देऊ नये हे पत्र. त्यांनी स्वतः पत्र दिलं, त्यामुळे मला त्या चार बीमध्ये मिळालं नाही. नंतर प्रशासनाचा निर्णय झाला, ज्यांनी निलावात पैसे भरलेले आहेत पंधरा टक्के रक्कम, त्या निलावधारकांना त्यांनी सांगितले की मी तुम्हाला तात्पुरते परवानगी देतो. मग त्यात गिजरे स्टोन क्रेशरवाल्यांनी पंधरा नंबर प्लॉट घेतला होता, परत श्री गणेश कंस्ट्रक्शनने बारा नंबरचा प्लॉट घेतला होता आणि सात नंबरला रणजित सावंत यांनी प्लॉट पर तात्पुरते परवानगी घेतली. त्यात गिजरे स्टोन क्रेशरचा परवाना संपल्यानंतर आम्ही आम्हाला तर परवान प पर्यावरणाची अट लागत नाही, त्यामुळे आम्ही तिथं ॲप्लिकेशन केलं सोसायटीत.
की बाबा आम्हाला द्या, पर्यावरणाचं आम्हाला नाही लागत, त्या तिथं आम्हाला खांदा आम्ही पस्तीसशे ब्रासचे केले. त्या दरम्यान त्याच्याच नातेवाईकांनी, त्याच्या भाच्याने तिथं आठ हजार ब्रासची मागणी केली. पण प्रशासनाने चांगला विचार करून आम्हाला सहकार्य करून आम्हाला सोसायटीवर हे दिलं. बस प्रशासनाच्या विरोधात त्या माणसाने परत कोर्टात घातले. मग प्रत्येक वेळी कोर्ट आणि आंदोलनं करतो असाच धमकी देऊन घेतो. बरं, त्यांना तीन परमिट मिळाले, त्यांनी कुठं घेतलं समाजात? एका व्यक्तीला त्यांनी घेतले, त्यांनी तर उभं करावं की तो व्यक्ती माझ्याबरोबर आहेत म्हणून.
तुमच्यावर असाही आरोप आहे की तुम्ही शासकीय अधिकाऱ्यांचे एजंट म्हणून काम करताय. तुम्ही खाणे वा खाणीचे जे हे पैसे गोळा करायचा काय विषय आहे?
साहेब आम्ही
कुठल्या कुठल्या अधिकाऱ्याला पैसे गोळा पाठवत होता तुम्ही?
साहेब कसं असतं, काहींना आरोप करणं हे सोपं असतं, काहीतरी बिनबुडाचे आरोप करायला त्यांनी पुरावे सादर करावे. ते नरको काय टेस्ट कुठली करायचे म्हणले तर प्रथम तर त्यांनी स्वतःची करून घ्यावी की त्यांनी काय केलेलं आहे.
नाही, त्यांनी सांगितले की स्वतः मी सुद्धा होतो पैसे द्यायला.
नाही नाही साहेब, कसं असतं तुम्हाला सांगतो, रॉयल्टीचे पैसे भरणं त्यांना फुकट हवं आहे. जे आम्हाला समाजाला दोनशे ब्रासची रॉयल्टी माफ आहे, त्यांचं मत आहे की ते सगळं आम्हाला फ्री पाहिजे. ही दहा पंधरा जणांचं ओळखपत्र घेणार, त्या पंधरा जण तीस तीन हजार ब्रासचे त्यांना फुकट खायचे, तसं आम्हाला नको आहे. शासनाचा पण फायदा झाला पाहिजे आणि आमचा पण फायदा झाला. आम्ही शासनाला रॉयल्टी भरलेली आहे, आज पस्तीसशे ब्रासचे आम्ही चोवीस लाख रुपये भरलेले, ते त्यांना बघवलं नाही. आणि बरं आम्ही एकट्यानं भरले नाही, आम्ही वीस जणांनी काढून कॉन्ट्रीब्युशन जेवढे काय येतील तेवढे काढून आम्ही भरलेले आहेत. म्हणजे ह्यात चुकीचं काय सर? कुठलाही अधिकारी पैसे घेत नाही आमच्याकडून. हा आरोप पूर्णपणे हे त्यांना काहीतरी आमच्यावर आरोप करायचे म्हणून त्यांनी त्या केलं. ते गिजरे गोळा करतात, मी करतो, काही संबंध नाही. त्यांनी पुरावे सगळं दाखल करावं तसं.
मग असं जे आरक्षित आरक्षित जागेवर एक मिनिट, आरक्षित जागेवर ते इतर जणांना फ्लॅट दिलेले आहेत, ते ते हे दिलेले आहेत, ठेका दिलेला असं त्यांचा आरोप आहे.
यांनी उत्खनन बरं का,
तो तो तुम्हाला सांगितलं की पंधरा टक्के रक्कम
नेमकी काय
दोन
त्या निलावधारकांनी भरली होती. ते ते तीन वर्ष झाले पैसे शासनाकडे अडकले होते, त्यात सगळ्या परवानगी झाल्या होत्या. पर्यावरणाची परवानगी एन एन जी टीने हे केलेलं आहे, त्यामुळे त्यांना मिळाली नाही परवानगी. त्यामुळे शासनाने काय निर्णय घेतला की बाबा त्यांच्या अधिकारात त्यांना तात्पुरती परवानगी देता येतात. मग त्यांनी पंधरा टक्के रक्कम जी भरलेली ते त्यांनी त्या कॅल्क्युलेशन करून कुणाला दहा महिन्याची मुदत दिली, कुणाला बारा महिने, कुणाला तेरा, जसे पैसे त्यांच्या त्या प्लॉटला भरले असतील तेवढ्याप्रमाणे मुदत दिली. आज त्या तिन्ही प्लॉटची मुदत संपलेली आहे.
आता ते त्यांच्याकडे ज्या काय महिला होत्या, आता तुम्ही म्हणता ते त्यांच्या घर घरच्या महिला आहेत, त्यांनी आत्मदानाचा इशारा दिलेला पंधरा ऑगस्ट रोजी आमचा.
साहेब ॲक्च्युली ह्या संघटनेवरच त्यांनी आत्तापर्यंत आंदोलनं हायकोर्टात, सुप्रीम कोर्टात ह्या संघटनेच्या द्वारेच केलेलं आहे. ह्या पत्राचा वापर आम्ही त्यांच्याबरोबर होतोच की आम्ही होतोच, आम्ही काय मंत्रालयापर्यंत आम्ही आत्मदानासाठी गेलो.
मी अध्यक्ष आहे,
दोन मिनिटं थांबा, दोन मी बोलतो. आत्मदानासाठी आम्ही ती त्यांच्याबरोबर सगळीकडे होतो, पण ज्यावेळी मिळाली की चा भाकरी चार तुकडे केले पाहिजेत ना, तर अख्खी जर भाकरी खात असेल आम्ही तुमच्याबरोबर कसे राहू, आम्ही तुम्हाला नेते कसे मानू? आम्ही म्हणत नाही आम्हाला नेते म्हणू. आज सगळे सुशिक्षित आहेत, म्हणजे थोडंफार काय होईना लोकांना कळतं की बाबा काय केलं पाहिजे आणि कुणावर जायला पाहिजे. आम्ही जर फायदा ते म्हणतात की अध्यक्षांनी घेतला, तर अध्यक्षांनी कुठली खाण घेतली दाखवून द्यावं.
सगळ्यांना मिळाली पण मला खान मिळाली, मी अध्यक्ष असून.
म्हणजे आजपर्यंत कुणालाच नाही ती मिळाली. एक वस्तू आहे साहेब, मी तिथं लिलावात भाग घेतलेला होता, मला मिळाली होती ते पंधरा नंबरमध्ये पार्टनर होतं, तेवढंच मी चाललं. नंतर जे समाजाला मिळालं त्यात मी समाजातले वीस जण घेऊन काम करतोय आत्ता.
आज पोरं ती सगळी जे बेरोजगार नको ते उद्योग करत होते, आज ते रोजगाराला लागले. असेच आज आमच्या प्रत्येक कुटुंबातला एक व्यक्ती तिथं काम करावं अशी आमची अपेक्षा आहे. आणि शासनानं आम्हाला दिले, मग आम्ही शासनाच्या विरुद्ध का भांडू? शासनाची आम्ही बदनामी का करू की शासन पैसे घेते? शासनाने पैसे घेतले, कुठले घेतले? रॉयल्टीचे पैसे घेतले. शेवटी शासनसुद्धा चाललं पाहिजे ना. बिना रॉयल्टीचं समजा मला दोनशे ब्रास आहे, मग माझे हजारो आहेत लोक, मग हजार दोन हजार म्हणजे असं उत्खनन होतच नाही. म्हणजे दरवर्षी मी फुकटच खाणार का? त्यांचा हेतू तोच आहे, दरवर्षी त्यांना फुकट खायचं, आम्हाला नाही खायचं. आम्हाला शासनाला सुद्धा पैसे भरायचे आणि आमचा रोजीरोटीचा पण प्रश्न सुटला पाहिजे.
म्हणजे समाजाच्या नावावर खाणी घेऊन फुकट त्यांना पैसे खायचे, रॉयल्टी बुडवायचे, असं तुमचं म्हणणं आहे?
असंच आहे.
आमचं म्हणणं तसं नाही आहे. आम्हाला जे शा राज्य शासनानं दोनशे ब्रास माफी प्रत्येक व्यक्तीला दिली, त्यांचं मत काय आहे की आता मी पंधरा जणांचा ग्रुप केला, पंधरा जणांची मी ओळखपत्र नेऊन दिले, त्या दोनशे ब्रास गुणिले तीन हजार ब्रास होणार.
पारंपरिक.
तीन हजार ब्रास वर्षाला काय उत्खनन होत नाही, म्हणजे मला वर्षभर फुकट मिळालं. परत मी तेच परमिट प I card देऊन मी परत घेणार. पण आम्हाला तसं नको आहे. आम्ही पैसे भरायला तयार आहे शासनाच्या नियमाप्रमाणे. आम्ही शासनाला पैसे भरतो, आम्हाला फक्त तात्पुरते परवाने आम्हाला उदरनिर्वाहासाठी द्यावे, हीच आमची मागणी.
आणि उद्या पंधरा तारखेला त्यांनी इशारा दिला, त्याच्याबद्दल काय बोलणार?
नाही, ते ते त्यांचा निर्णय, आमचा काय निर्णय नाही.
तुमचा काय निर्णय?
आम्ही प्रशासनाच्या बाजूने एवढंच आम्हाला सांगायचं आहे, कारण प्रशासन आम्हाला वेळोवेळी मदत केली आहे. म्हणजे प्रशासनाने आमच्यासाठी पंधरा प्लॉट असताना त्यात आम्हाला पाच प्लॉट दिले समाजाला, बारा पॉईंट बारा हेक्टर दिले. हे जे ह्याच्यात श्रेय आमच्या तुमच्या सगळ्या मित्रकार बंधूंचंच आहे, कारण ह्याच्या आधी आम्ही आंदोलनं केली, उपोषणं केली, त्यावेळी तुम्हीच सर्वांनी आमची बाजू मांडल्यामुळं आम्हाला आज तो न्याय मिळालेला आहे. ह्याच्यात आम्हाला बरंच दोन्ही नेत्यांचे आशीर्वाद लाभलेले आहेत. पाक मंत्रालयापर्यंत त्यांनी प्रयत्न केलेले आहेत. आम्ही स्वतः पाक प्रयत्न, या अध्यक्ष एवढे वयस्कर असताना ते मुकुंद पवार आमचे अध्यक्ष असताना पाक त्यांनी सुद्धा मंत्रालयात त्याचा फॉलोअप करून आम्हाला ते मिळालेलं आहे. ह्याच्या आधी आम्हाला हातपोडीचं ह्याच्यासाठी परवानगी होती, पण आम्ही बाबाराजांनी मंत्रालयात त्याचा पाठपुरावा करून ब्लॅस्टिंगच्या आट आम्हाला शिथिल केली, ब्लॅस्टिंगच्या आटची परवानगी मिळवून दिली. त्यामुळं आम्हाला तात्पुरती परवानगी घेता येते की आज शक्य नाही ना सर. म्हणजे आज तुम्ही मोबाईल पहिला आपल्याला वॉकी टॉकी वापरा, म्हणजे साधे फोन होते, आज मोबाईलशिवाय आपण जगू शकत नाही. तसंच आज यंत्रणा वापरल्याशिवाय आम्हाला सुद्धा काम करता येणार नाही ना. त्यासाठी आम्हाला
मग पं पंधरा ऑगस्टला त्यांनी घेतलेला निर्णय किंवा त्यांची जी मागणी आहे ती चुकीची आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
आम्ही आम्ही त्यांची मागणी चुकीची असे म्हणत नाही आहे. मागणी त्यांची समाजासाठी आहे, बरोबर आहे, पण केव्हा तुम्हाला नाही मिळाल की तुम्ही मागणार का? तुम्हाला तुम्ही त्यावेळी समाजाला वेठीस धरणार का? तुम्ही समाजाबरोबर तुम्हाला मिळाल, शासनाने दिले, आज त्यांना का देत नाही? त्यांना सुद्धा परमिट दिलं होतं, आज त्यांच्यावर दंडात्मक कारवाई झाली म्हणून त्यांना परमिट सोडण्यात येत नाही. त्यातनं प्रशासनानं त्यांना काय सांगितलं की तुम्ही सोसायटी काढा, सोसायटीत किमान पंधरा वीस जण सभासद करून तुम्ही घ्या. रजिस्टर रजि आमच्या रजिस्टर संस्था आहेत, त्यांनी आमच्यावर आरोप केला हायकोर्टच्या ह्याच्याप्रमाणे. हे बघा, ही नोंदणी प्रपत्र महाराष्ट्र शासनाने दिलेली, ही नोंदणी प्रपत्र चुकीचं आहे का आमचं? ते म्हणतात की भोगस सोसायटी आहे.
सांग की.
का कलेक्टर साहेबांनी आमचं म्हणणं आहे काय बोल.
थांबा. बोल, तू बोल.
थोडक्यात.
कानाच्या बाजूला थोडं मागं सर.
ॲक्च्युली आम्ही दोन हजार अठरापासून हायकोर्टला खाणी मिळवण्यासाठी आम्ही लढतोय. बाकीचे विषय आमचे अध्यक्ष आणि माने साहेबांनी बोलले. महाराष्ट्र राज्य वडार समाज संघाचे अध्यक्ष मान्य रामभाऊ अण्णा नलवडे, तसेच मी वडार महाराष्ट्राचे अध्यक्ष इथं राजू पिसाळ सर आहेत, तसेच या ठिकाणी वडार पॅन्थर महाराष्ट्र राज्य याचे अध्यक्ष विटकर साहेब, अशा तिन्ही संघटना आम्ही एकत्र आहोत. आणि गेले अठरा सोळा सतरा अठरापासून आम्ही लढतोय आणि हे लढत असताना आम्ही सगळे एकत्र काम करत होतो. आता ज्या व्यक्तीचं नाव घेतात तो व्यक्तीसुद्धा आमच्याबरोबरच होता आणि आम्ही सगळे असे एकत्र लढा देत होतो आणि एकत्र लढा संघटित होऊन लढा देत होतो. या संघटनेच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न केले आणि आम्हाला प्रशासनानं आम्हाला सहकार्य केलं आणि बारा पॉईंट बारा हेक्टर ही आमच्या समाजासाठी राखीव जागा ठेवली. ही राखीव जागा ठेवल्यानंतर आमच्यामध्येच थोडेसे जे वर्चस्ववाद आहेत ते फोफावल्यामुळे त्यांना थोडंसं वाटलं की नाही, समाजाला सगळंच मिळणार, मग आपलं श्रेय कुठं जाणार. मग त्यांनी दोन दोन प्लॉट जे आहेत आमच्यामधले ते लिलावागाडा आणि दोन प्लॉट ते ते प्रार पारंपरिकमध्ये ठेवा, असा एक विषय झाला. मग त्याच्यावर हे विषय झाल्यानंतर समाजाला थोडंसं बारा पॉईंट बारा हेक्टर मिळाल्यानंतर अंधारात ठेवण्यात आलं. समाज हा आमचा अडाणी समाज आहे जो दगडखाणीचं काम करतो. आत्ताशी कुठेतरी आमचा समाज सुशिक्षित व्हायला लागलाय, आत्ताशी लोकांना कळायला लागलंय की जी आर काय असतो, आपल्यासाठी काय अधिकार आहेत, थोडेफार आत्ता आमच्या युवा पिढीला कळायला लागले जे सुशिक्षित आहेत. पण यापूर्वी आम्हाला काय माहिती नव्हतं. पण आता ते कळायला लागल्यानंतर आम्हाला थोडंसं कळलं की आम्हाला बारा पॉईंट बारा हेक्टर भेटले हे पण आम्हाला सहा महिन्यानं भेट कळलं. आणि नंतर कळल्यानंतर असं झालं की या सगळ्यामध्ये लिलावाची प्रक्रिया आमच्यामध्ये पण सुद्धा काढलेली आहे. जे चार जे आम्हाला बारा पॉईंट बारा हेक्टर जे ठेवलंय त्याच्यामध्ये पण लिलाव ठेवलाय, पण तो पारंपरिक हा वडार समाजासाठी स्पेशल ठेवला होता. पण तरीसुद्धा काही काही कारणास्तव संगनमत न झाल्यामुळं आणि आपलं वर्चस्ववाद निर्माण व्हावं यासाठी दोन लिलावात, आणि मुळात लिलाव घेण्याची जी कॅपॅसिटी असते ती पैशाची असते आणि पैसे भरून लिलाव घेण्या इतपत आमचा समाज एवढा मोठा नाही आहे, कष्ट करून जगणारा समाज आहे. आणि त्यासाठी मग आम्ही मग परत हाय हे आम्ही इथं विचारलं जिल्हा अधिकाऱ्यांना की आमच्यासाठी लिलाव का, तर त्यांनी सांगितले की तुमच्यातल्या तुमच्यातल्याच एक्स वाय झेड माणसांनी सांगितलं आम्हाला की एक पारंपरिकला दोन ठेवा आणि तीन आम्हाला लिलावाला ठेवा, दोन लिलावाला ठेवा. मग ते काही पारंपरिकवाले कोण पारंपरिक पद्धतीने जाणार, ते काही गरीब लोक तर लिलावामध्ये तर जाणार नाहीयेत. मग आम्हाला ह्या सगळ्या गोष्टी कळल्यानंतर आम्ही सगळ्या तिन्ही संघटना आम्ही एकत्र आलो आणि आमच्या ज्या संघटनेवर हे सगळं झालं, जे महाराष्ट्र राज्य वडार समाज संघ आणि मुकुंद पवार यांच्या माध्यमातून आम्हाला जी हे सगळं भेटलं बारा पॉईंट बारा हेक्टर, त्यासाठी आम्ही पाठपुरावा केला तर आम्हाला हायकोर्टामध्ये कळलं की हे जे लिलाव प्रक्रिया आहे ती तुमच्या तुमच्यामध्येच काढलेली आहे, मग ते काय भांडवलदारांनी काढले. मग आम्ही हायकोर्टात गेलो, हायकोर्टामध्ये त्याचा स्टे घेतला. त्या स्टे घेतल्यानंतर आम्ही हायकोर्टाला एकच विनंती केली की बाबा आमचा समाज तो गरीब आहे आणि पारंपरिक पद्धतीने जर तुम्ही आम्हाला देत असाल तर सगळे आमचे जे प्लॉट पारंपरिकला ठेवले ते सगळे ठेवा.
एकंदरीत कालच्या प्रेसमध्ये झालं म्हणजे तुम तुम्हाला असं म्हणायचं की त्यांच्याकडून दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला जातो असं तुम्हाला
येस येस आम्ही डेफिनेटली तेच सांगू इच्छितो की त्यांच्याकडून ही दिशाभूल होत आहे.
दिशाभूल जरी झाली होती तरी आम्ही त्यांना सांगितलं म्हणजे.
समाजाची दिशाभूल करण्याचा प्रयत्न चालला आहे का आता प्रेस घेऊन?
नाही, त्याच्यामध्ये पण तुम्हाला पुढं मी सांगतो, थोडंसं थोडंसं माझं इकडं तिकडं लेंदी होईल थोडं, पण सांगू इच्छितो की हे सगळं होत असताना आम्ही आम्ही पिटिशनर म्हणून हायकोर्टामध्ये गेलो. मी स्वतः ॲडव्होकेट आहे आणि तिथला फॉलोअप पण मी घेतो, पण आम्ही पिटिशनरमधून म्हणून गेलो. आम्ही प्रशासनाला पण बोललो की सर तुमचं काय मत आहे, तर प्रशासन म्हणले आम्ही तुमच्या पाठीशी आहे, पण तुम्ही तुमच्यामधले जे मतभेद असतील, सर म्हणलं आम्ही सगळे एकत्र आहोत, आमचे मतभेद कुणाचे आहेत? मग ज्या ज्या व्यक्तीचं आता ह्यांनी सगळ्यांनी नाव घेतलं त्या व्यक्ती ते व्यक्ती स्वतः आमच्या विरोधात आहेत रिस्पॉन्डंट म्हणून. आणि आम्ही असं झालं की त्याच्यामध्ये सुरुवातीला रवी माने सर पण होते रिस्पॉन्डंट म्हणून, पण ह्यांना नंतर समाजानं सगळ्यांनी आम्ही एकत्र बसलो आणि त्यांना आम्ही सांगितलं की माने साहेब आपण सगळे एकत्र लढलोय, आपण सगळे एकत्र केलंय, तर आपल्याला पारंपरिक पद्धतीनंच पाहिजे, आपल्याला लिलाव पद्धतीमध्ये सहभागी व्हायचं नाही, कारण आपला तो राईट आहे, आपला अधिकार आहे आणि त्या अधिकारानुसार आम्ही एकत्र आलो. रवी मानेंना सुद्धा रवी मानेंनी एक ॲफिडेव्हिट सादर केलं हायकोर्टामध्ये की मी समाजाबरोबर आहे आणि रवी मानेंचं ॲफिडेव्हिट मंजूर झालं. त्या अनुषंगानं मग आम्ही सगळे एकत्र आलो. त्याच्यानंतर आम्ही त्यांना सुद्धा बोललो की आपण एकत्र बसू, आपण सगळे मिळून लढलोय, त्यामुळे तुम्ही एकाच्या पारड्यामध्ये पन्नास टक्के आणि समाजाला पन्नास टक्के असं काही करू नका, सगळा समाज सोबत घ्या, आपण सगळे सोबत चालूया.
आजच्या प्रेसमध्ये शेवटची तुमची भूमिका काय असणार आहे? शेवटची भूमिका काय प्रेस घेण्यामागचं कारण, शेवटची भूमिका काय?
जे कालची प्रेस नोट बघता त्यांची, त्यांनी एक दोन तीन शब्द बोलले की समाज माझ्या दारात येतो, समाज मला विचारतो की आम्ही काय करू, तर कुठलाही समाज त्यांच्या दारात जात नाही. हा जो सगळा दिसतोय हा समाज आहे. चार जण म्हणजे समाज नसतो, दहा जण म्हणजे समाज नसतो, शंभर दोनशे पाचशे माणसं जी एकत्रित असतात त्याला समाज म्हणलं जातं आणि त्या समाजा त्या समाजाच्या विविध संघटना एकत्र असणं म्हणजे समाज आहे, एक दोन लोक म्हणजे समाज नाही, आम्हाला हे म्हणायचं आहे. दुसरी गोष्ट अशी की प्रशासनाला आम्हाला बारा पॉईंट बारा हेक्टर दिलेलं आहे, कारण प्रशासनाचे पण आम्ही आभार त्याबद्दल मानतो आणि प्रशासनाच्या विरोधात आम्ही नाही, प्रशासनाच्या बरोबर आहे आणि हा आमचा तिन्ही संघटना म्हणजे आमचा समाज आहे.
वकील साहेब, तुम्ही म्हणता एका